नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आपल्या चॅनलवरती नवीन पिकाचे बाजारभाव म्हणजेच भेंडीचे बाजारभाव आपण बघणार आहोत. कोणत्या बाजार समितीमध्ये भेंडीला कशा प्रकारे भाव मिळालेला आहे ते आपण बघणार आहोत. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले अगोदर आपण बघणार आहोत छत्रपती संभाजीनगर बाजार समिती. या बाजार समितीमध्ये अठ्ठावीस क्विंटल भेंडीची आवक होती. तुम्ही बघू शकता शेतमाल भेंडी आहे, भेंडीची आवक होती. कमीत कमी भाव त्यां भेंडीला चार हजार पाचशे रुपये मिळाला, जास्तीत जास्त भाव पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण भाव पाच हजार रुपये मिळाला. श्रीरामपूर या बाजार समितीमध्ये नऊ क्विंटल भेंडीची आवक होती. कमीत कमी भाव चार हजार रुपये, जास्तीत जास्त भाव सहा हजार रुपये आणि सर्वसाधारण भाव पाच हजार रुपये. सातारा या बाजार समितीमध्ये सतरा क्विंटल भेंडीची आवक होती. कमीत कमी भाव सहा हजार रुपये, जास्तीत जास्त भाव सात हजार रुपये आणि सर्वसाधारण भाव सहा हजार पाचशे रुपये. राहता या बाजार समितीमध्ये तीन क्विंटल भेंडीची आवक होती. कमीत कमी भाव तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त भाव सहा हजार रुपये आणि सर्वसाधारण भाव चार हजार पाचशे रुपये. कमळेश्वर या बाजार समितीमध्ये सोळा क्विंटल हायब्रिड भेंडीचा भेंडीची आवक होती, तर त्यांचा कमीत कमी भाव चार हजार पाचशे पासष्ट रुपये, जास्तीत जास्त भाव पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण भाव चार हजार आठशे पस्तीस रुपये. अकलूज या बाजार समितीमध्ये बारा क्विंटल लोकल भेंडीची आवक होती. कमीत कमी भाव तीन हजार रुपये, जास्तीत जास्त भाव पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण भाव पाच हजार रुपये. त्याचबरोबर सोलापूर या बाजार समितीमध्ये अकरा क्विंटल भेंडीची आवक होती. कमीत कमी भाव एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त भाव सहा हजार रुपये आणि सर्वसाधारण भाव तीन हजार रुपये. पुणे या बाजार समितीमध्ये तीन तीनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल लोकल भेंडीची आवक होती. कमीत कमी भाव दोन हजार रुपये, जास्तीत जास्त भाव सात हजार रुपये आणि सर्वसाधारण भाव चार हजार पाचशे रुपये. पुणे मोशी या बाजार समितीमध्ये चौऱ्याण्णव क्विंटल लोकल भेंडीची आवक होती. कमीत कमी भाव हा पाच हजार रुपये, जास्तीत जास्त भाव सहा हजार रुपये आणि सर्वसाधारण भाव पाच हजार पाचशे रुपये. नागपूर या बाजार समितीमध्ये तीस क्विंटल लोकल भेंडीची आवक होती. कमीत कमी भाव पाच हजार रुपये, जास्तीत जास्त भाव सहा हजार रुपये आणि सर्वसाधारण भाव पाच हजार सातशे पन्नास रुपये. पेन या बाजार समितीमध्ये दोनशे सात क्विंटल लोकल भेंडीची आवक होती. कमीत कमी भाव पाच हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त भाव पाच हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण भाव पाच हजार दोनशे रुपये. भुसावळ या बाजार समितीमध्ये चार क्विंटल लोकल भेंडीची आवक होती. कमीत कमी भाव पाच हजार रुपये, जास्तीत जास्त भाव सहा हजार रुपये आणि सर्वसाधारण भाव सहा हजार रुपये होता. वाई या बाजार समितीमध्ये पंधरा क्विंटल लोकल भेंडीची आवक होती. कमीत कमी भाव सहा हजार रुपये, जास्तीत जास्त भाव सात हजार रुपये आणि सर्वसाधारण भाव सहा हजार पाचशे रुपये. कामठी या बाजार समितीमध्ये एक क्विंटल लोकल भेंडीची आवक होती, तर कमीत कमी भाव सहा हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त भाव सहा हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण भाव सहा हजार तीनशे रुपये. मुंबई मुंबई या बाजार समितीमध्ये एक हजार अठ्ठेचाळीस क्विंटल नंबर वन भेंडीची आवक होती, तर कमीत कमी भाव पाच हजार रुपये, जास्तीत जास्त भाव सहा हजार रुपये आणि सर्वसाधारण भाव हा पाच हजार पाचशे रुपये होता. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण बघितलंय की भेंडीला भाव होता. भेंडी ही तेजीमध्ये आहे, मंदीमध्ये नाही.
भेंडीची आवकही कमी आहे बाजार समित्यांमध्ये आणि भेंडीला भावही चांगल्या प्रकारे आहे. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.